बातमी छत्रपती संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस बरसलाय. पैठणमध्ये 1000 हेक्टरवरील फळबागांचं मोठं नुकसान झालंय. डाळिंब, आंबा, केळी, पपईचं नुकसान झालंय. संभाजीनगरच्या पैठण तालुक्यात वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे 1000 हेक्टरवरील फळबागांना फटका बसलाय. डाळिंब, आंबा पिकांना मोठा फटका बसलाय. या झालेल्या नुकसानीचे तातडीनं पंचनामे करण्याची मागणी शेतकरी वर्गातून केली जाते. त्यामुळे संभाजीनगरला अवकाळी पावसानं चांगलं झोडपून काढल्याचं चित्र पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, पैठणमध्ये 1000 हेक्टरवरील फळबागांचं नुकसान झालंय. नुकसानीचे पंचनामे पूर्ण झालेत का?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह 2 दिवसामध्ये तब्बल 1000 हेक्टरपेक्षा अधिक शेतीचं जे आहे ते नुकसान झालेलं आहे. यामध्ये आंबा पीक असेल, केळी पीक असेल, डाळिंब असेल या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तर अनेक घरांवरील पत्रे देखील या वादळी वाऱ्यामध्ये जे आहे ते उडून गेले आहे आणि शेतकऱ्यांचं नुकसान जे आहे ते यामध्ये झालेलं आहे. कृषी विभागाकडून अनेक ठिकाणी पाहणी देखील करण्यात आली आहे. त्याचबरोबर पैठणचे आमदार विलास भुमरे यांच्याकडून देखील आता महसूल विभागाला तातडीने पंचनामे करण्याचे आदेश जे आहेत ते देखील देण्यात आले. त्यानंतर आता महसूल विभाग असेल किंवा कृषी विभाग असेल, दोन्ही विभागाकडून आता शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन नुकसानीची झालेली पाहणी जी आहे ती करण्यात येत आहे. आतापर्यंत पाहिलं गेलं तर पैठण तालुक्यात 1000 हेक्टरवरील फळबागाचं जे आहे ते मोठं नुकसान झालेलं आहे. तर यामध्ये कांदा पीक जे आहे, कांदा पीक असेल, बाजरी, उन्हाळी बाजरी असेल, काढणीला आलेला चारा जो आहे शेतकऱ्यांनी गुराढोरांसाठी ठेवलेला त्याचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे ते अवकाळी पावसामध्ये झालेलं आहे.
निश्चित
शेतकऱ्यांचं मोठं नुकसान जे आहे ते यामध्ये झाल्याचं पाहायला मिळतं. आता महसूलकडून पंचनामा सुरू आहे. पंचनामा झाल्यानंतर शेतकऱ्यांना तातडीची आर्थिक मदत मिळावी अशी मागणी आता शेतकरी करत आहे.
निश्चित विजय, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.